मतदान करा हो, मतदान करा.
नमस्कार, मी डॉक्टर पंजाब खानसोळे, उपायुक्त, लातूर महानगरपालिका. आपणा सर्वांना माहितीच आहे, येत्या पंधरा जानेवारीला लातूर शहर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक होणार आहे आणि त्या अनुषंगाने आपणास माहीतच आहे की आपण मतदानाचा तो दिवस आहे. भारतीय संविधानाने आपल्याला मतदानाचा हक्क दिलेला आहे आणि तो आपल्याला सर्वांना लातूरकरांना येत्या पंधरा जानेवारी रोजी हक्क आपला निभावायचा आहे, आपले कर्तव्य बजावायचे आहे. मी तर म्हणेल की केवळ कर्तव्यच नाही तर मतदान करणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे आणि आपण ती सर्वजण जबाबदारी पार पाडूया. आपण सर्वजण या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी होऊया आणि आपण सर्वजण मतदान करूया. या प्रसंगी मी लातूर शहरातील सर्व मतदारांना आवाहन करतो, विशेषतः जे तरुण मतदार आहेत, पहिल्यांदा मतदान करत आहेत, त्यांना आवाहन करतो की आपण उत्स्फूर्तपणे घराबाहेर पडावं आणि आपण सर्वांनी मतदान करावं. मतदानाचा हक्क बजावूया, लोकशाहीचा उत्सव साजरा करूया.
मतदान करा हो, मतदान.